Karjat विधानसभा मतदारसंघात राज्य सरकारमधील महायुती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसणार नाही. Karjat विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुतीमधून फारकत घेतली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशी नवीन युती दिसणार आहे. या पक्षाकडून आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या निवडणुका लढल्या जाणार आहेत, अशी घोषणा या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत केली. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष असताना सुद्धा Karjat मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षातील विस्तव जात नाही. मागील विधानसभा निवडणुकीतही दोन पक्ष एकमेकांसमोर ठाकले होते. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे सूत जुळले असून या दोन्ही पक्षांनी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार हे दोन्ही पक्ष Karjat विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी एकत्र आले आहेत. या दोन्ही पक्षांनी गेली 2 महिने सुरू असलेली गुप्त बैठकांची राजनीती आज पहिल्यांदा सर्व जनतेसमोर आली आहे. Karjat येथील रेडियंट ब्लू रिसॉर्ट येथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्ष या दोन्ही पक्षांच्या प्रमुखांची बैठक झाली. या नवीन युतीच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे तसेच जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, जिल्हा प्रवक्ता भरत भगत, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, प्रदेश नेते भगवान भोईर यांच्यासह जिल्हा युवक अध्यक्ष, तालुक्याच्या युवक, महिला तसेच अन्य सेलचे अध्यक्ष आणि तालुक्यातील पदाधिकारी आदी उपस्थित होते.
मी ॲडव्होकेट रोशन पाटील, शेतकरी कामगार पक्ष कार्यालयीन चिटणीस पेण. आज उत्तर रायगडमध्ये एकूण 20 रोजगार मेळावे शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. आजचा रोजगार मेळावा हा राजेंद्र हजारे साहेब, जे की तालुका खजिनदार शेतकरी कामगार पक्ष Karjat यांच्या वतीनं नेरळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक कंपन्या सहभागी होऊन शेकडो विद्यार्थी सहभागी, युवक सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे काय, तर या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या सहभागी झाल्या आहेत. मग त्याच्यामध्ये ब्लिंकिट असेल, अगदी HDFC bank असेल, SBI bank असेल, ॲक्सिस बँक असेल किंवा लाईफटेक इंडिया असेल, अशा अनेक कंपन्यांचे प्रमुख HR director आणि सोबतच कंपन्यांचे ज्या वॅकन्सीज आहेत त्या वॅकन्सीची पूर्तता करण्यासाठी आज त्यांच्या माध्यमातून आलेले त्यांचे कर्मचारी वर्ग असतील. हा रोजगार मेळावा आज यशस्वीकडे होत असताना खऱ्या अर्थाने एकूण 20 रोजगार मेळाव्यातून हजारोच्या वर आम्ही रोजगार दिल्याची या ठिकाणी नोंद आमच्याकडे आहे. आजच्या रोजगार मेळाव्यातून शेकडो जे विद्यार्थी आले त्यातून अनेक विद्यार्थी सिलेक्ट होऊन आज चांगल्या आनंदाने घरी जाताना दिसत आहेत. तरी सुद्धा आजच्या रोजगार मेळाव्यातून जे युवक सहभागी झाले त्याबद्दल ज्यांनी आयोजन केलं कार्यक्रमाचं ते राजेंद्र हजारे साहेब, मी यांचे धन्यवाद मानतो.